मध्य प्रदेशमधील कुनो राष्ट्रीय उद्यानात नामिबियातून चित्ते आणून सोडले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा कुनो राष्ट्रीय उद्यान चर्चेत आले आहे. येथील परिसरात खोदकाम करताना दोनशे वर्षांपूर्वीच्या नाण्यांचा खजिना सापडला आहे. उद्यानातील कामगार बांधकामासाठी खोदकाम करत होते, तेव्हा त्यांना तांबे आणि चांदीचे नाणे सापडले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा नाण्यांचा खजिना पालपूर किल्ल्याच्या जवळ काही फूट जमिनीखाली होता. यापासून काही अंतरावरच चित्ते आहेत. बुधवारी खोदकाम करताना कामगारांना ही नाणी सापडली होती. कामगारांनी याची माहिती पुरातत्व अथवा वन विभागाला नाही देता ही नाणी आपापसात वाटून घेतली. गुरुवारी यातील काही कामगार कामावर परतलेच नाही. त्यातील काही जणांनी याचे फोटो काढून समाजमाध्यमात शेअर केले होते. त्यानंतर चर्चांना उधाण आलं. कुनोला गीर सिंहांसाठी अभयारण्य घोषित केलं होते. त्यापूर्वी ती जमीन पालपूर येथील राजघराण्याची होती. अभयारण्य घोषित केल्यानंतर जमीन आणि राजघराण्याचा किल्ला सरकारकडे हस्तांतरित करण्यात आला होता. नाणे सापडल्याची माहिती मिळताच राजघराण्याचे वंशज आर के श्रीगोपाल सिंग पालपूर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वन विभागाने किल्ल्याची मालमत्ता नष्ट करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला आहे. येथे नाणी सापडण्याची ही पहिलीच वेळ नाही. किल्ल्याच्या अनेक भागात खोदकाम केलं आहे. येथील जमीन आणि मालमत्तेबाबत न्यायालयात सुनावणी सुरू आहे. आमच्या मालमत्तेवर वनविभाग आणि पुरातत्व विभागाने खोदकाम करू नये. खोदताना ज्या वस्तू सापडल्या असतील त्या पालपूर राजघराण्यातील आहे, असेही आर के श्रीगोपाल सिंग पालपूर यांनी म्हटलं. टाइम्स ऑफ इंडियाने याबाबत वृत्त दिलं आहे.